असुरक्षित कामगार वर्ग हा सदैव अनेक अधिकारांपासून वंचित राहिलेला आहे. महाराष्ट्र शासनाकडून या लोकांसाठी अनेक योजना असून त्या गरजवंतांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक समाजसेवक पुढे येत असतात.
मुंबई इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्या अंतर्गत त्यांना सुविधा मिळवून देण्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. जेणेकरून काम करत असताना कुठली दुर्घटित घटना जर घडली तर त्यांना लाभ मिळवून देणे, त्यांच्या मुलाबाळांच्यासाठी शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे, त्यांना साहित्य जे आहे काम करण्याचं ते साहित्य मिळवून देणे, तसेच बाकी जे साहित्य असतं कामगारांचं साहित्य, भांडी वगैरे सगळं मिळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना प्रयत्न करून देणे हा माझा मानस आहे. आणि त्या अनुषंगाने माझा व्यवसाय तरी आहेच, पण त्यांना कामगारांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
कामगारांचे नोंदणीकरण झाल्यावर त्यांच्यासाठी सेफ्टी किट आणि भांड्यांचा सेटचे वाटप शिबिराद्वारे करण्यात येते.
अ, मी आज इथे अ, लेबर ऑफिसच्या कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि या कार्यालयाच्या मार्फत ज्या काही योजना असतात त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हे मंडळ हे कल्याणकारी महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ आहे. या मंडळाच्या मार्फामध्ये जे कोणी लेबर म्हणजे जे कोणी साईडवरती काम करतात त्या लोकांसाठी एक सेफ्टी झोन या मंडळाच्या मार्फत आपल्याला लोकांना देता येतो, आपण ते प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये लोकांना अ, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला पैसे, त्यांच्या अ, त्यांना इन्शुरन्स आहे, त्या त्या प्रकारचा इन्शुरन्स आहे. त्यानंतर <clears throat> त्यांच्या स्वतःच्या लग्नाला पैसे, त्यांच्या मुलांच्या अ, मुलीच्या लग्नाला पैसे, अशा आपल्याकडे एकवीस योजना आहेत, ते आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि यामार्फत आपण अ, नक्कीच जे अ, जे काही वर्कर आहे किंवा जे काही लेबर आहेत, आज त्यांच्या त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ते एक फक्त कामगार आहे, त्या कामगाराला योग्य प्रकारे त्याच्या कुटुंबाचं नियोजन करता आलं पाहिजे म्हणून आम आम्ही सर्वजण इथे जे आहे जे काय आहे ते आम्ही त्यांच्यासाठी काम करत आहोत.